नंदिनी पिहूला कॉल करून विचारत असते, तुला जे काम दिलं होतं ते कुठपर्यंत आलंय? त्यावर पिहू सांगत असते, जीवादादा आणि काव्या वहिनी दोघांच्याही फ्रेंड्सचे बाईट घेऊन झालेल्यात सगळं काम रेडी आहे. पार्थ सांगत असतो, आम्ही येईपर्यंत ते एडिट सुद्धा करून ठेव. त्यावर पिहू लगेच म्हणते, चिल ब्रो, किती टेन्शन घेतायस, पिहू आहे ना, मग सगळं काम परफेक्ट होणार आहे. तुम्ही कधी येणार आहात ते फक्त सांगा. त्यावर नंदिनी सांगत असते, आम्ही उद्या येऊ म्हणजे पार्टीची तयारी करायला बरं. प्रेक्षकांनो, इथेच आपल्याला कळतं की पार्टी फक्त पार्टी नाहीये, काहीतरी मोठं होणार आहे. काव्य आणि जीवा गार्डन मध्ये येऊन नंदिनी आणि पार्थला म्हणत असतात, मस्तच माहोल सेट केलेला आहे तुम्ही, नक्की प्लॅन काय आहे? नंदिनी सांगत असते की Truth & Dare recreate करण्याचा प्लॅन आहे. अरे देवा, Truth & Dare म्हणजे हसूही येणार, रडूही येणार आणि काही लपलेली सत्य बाहेर येणारच दिसतीये. अशा प्रकारे खेळायला तर सुरुवात झालेली आहे. बॉटल फिरवल्यानंतर पहिला नंबरच पार्थचा येतो. जीवा विचारत असतो, बोल ट्रुथ की डेअर? पार्थ म्हणतो, मागच्या वेळेस जे दिलं होतं तेच. देशमुखांचं रक्त आहे, डेअर. काव्याशी पंजा लढवण्याचे डेअर जीवा पार्थला देतो. पार्थ लगेच म्हणतो, नको नको, हारतील त्या. काव्या म्हणते, देशमुख यांचे रक्त आहे ना, मग हारने के लिए तयार हो जाओ. अशा प्रकारे पंजा सुरू होतो. पंजा लढवताना काव्याला मागच्या वेळेचं सगळं काही आठवत असतं. ती फ्लॅशबॅक मध्ये जाते. त्यावेळेस ती खूपच चिडचिड करत असते, पण आता तिला रिअलायझेशन झालेलं आहे. पंजा लढवताना दोघं सुद्धा एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून नुसते बघत असतात आणि प्रेक्षकांनो, इथेच केमिस्ट्री बोलायला लागते. शब्दांपेक्षा नजरा जास्त काहीतरी सांगू लागतात. हे बघून नंदिनी लगेच शिट्टी वाजवते आणि काव्या पटकन पार्थचा हात खाली करते आणि पार्थ हरल्यानंतर सारखा म्हणत असतो, चीटिंग केली. काव्या म्हणते, देशमुख तुम्ही हारलात, मी जिंकली आहे. पार्थ काव्याकडे बघून सांगत असतो, मी हरलोय पण मीच जिंकलोय यावेळेस. पुन्हा बाटली फिरवल्यानंतर जीवाचा नंबर येतो, तो सुद्धा डेअर घेतो. काव्या जीवाला डेअर देते की तुम्ही नंदिनी ताईसाठी कविता करायची आहे. यावर नंदिनी लगेच म्हणते, ही तर खूप सोपी डेअर आहे. काव्या म्हणते, इतक्या सहजासहजी नाही सोडणार मी तुझ्या नवऱ्याला. पूर्ण डेअर अशी आहे की तुम्हा दोघांना सुद्धा मिळून कविता करायची आहे. प्रेक्षकांनो, आता सीन रोमॅन्टिक होणार हे पक्कच. वातावरणच बदलायला लागलंय हो ना प्रेक्षकांनो. काव्या जीवाला सांगत असते, तुम्ही कविता सुरू करायची आणि तुम्ही जिथे अडखळाल तिथून पुढची ओळ ताईने कंप्लीट करायची. जीवा म्हणतो, तसंही चॅलेंजेस आवडतात आम्हाला. नंदिनी जीवाला साथ देत म्हणते, चॅलेंजेस कंप्लीट करतच आपलं नातं इथपर्यंत आणलं ना आपण. जीवा कवितेला सुरुवात करत म्हणतो, एकच कप एकच भजी माझ्या तुझ्यामध्ये. तीच ओळ पूर्ण करत नंदिनी म्हणते, एक रात्र बोलकी माझ्या तुझ्या मधली, तारे वारे किती पसारे मांडून बसले. जीवा म्हणतो, आवरणे आणि सावरणे माझ्या तुझ्यामधली, 100चे 5 गजरे गंधाळलेल्या. नंदिनी म्हणते, वडाभोवती लाख फेरे माझ्या तुझ्यामधले. जीवा म्हणतो, दोन घिडाळे एक टिकटिक ऐकू कुठून येते. नंदिनी म्हणते, दोन हृदय एक धकधक माझ्या तुझ्यामधली. अशा प्रकारे ते दोघे सुद्धा एक एक ओळ पूर्ण करत कविता म्हणत असतात. प्रेक्षकांनो, शेवटची ओळ तर अगदी हृदयस्पर्शी होती. ती म्हणजे नंदिनी म्हणते, 7 वचने जन्मसाथी बांधून घेऊ.
जीवा म्हणतो, लग्नानंतर होईलच प्रेम माझ्या तुझ्यामध्ये. खरंच खूपच सुंदर कविता होती. कविता ऐकून मन भरून आलं. कविता सुरू असताना पार्थ एकटक लावून नुसतं काव्याकडेच बघत असतो. काव्या त्यांचं कौतुक करत म्हणते, वा खूप छान, कमाल कविता म्हणाली. तुम्ही दोघं सुद्धा कविता करतात हे माहीतच होतं, पण आज सिक्सरवर सिक्सर मारले. पार्थ सुद्धा म्हणत असतो, ही कविता जर का सोशल मीडियावर टाकली ना तर हिट गेली असती, व्हायरल झाली असती. पुन्हा बाटली फिरवल्यानंतर आता काव्याची पाळी येते. नंदिनी तिला विचारत असते, ट्रूथ हवा आहे की डेअर? काव्या म्हणते ट्रूथ. नंदिनी लगेच काव्याला प्रश्न विचारते की तू मला अशी गोष्ट सांग जी आजपर्यंत मला सांगितलेली नाहीस, तुझं खास सिक्रेट मला सांग. हे ऐकून जीवा थोडा घाबरतो. त्याला असं वाटतं की आता काव्या सगळं खरं सांगेल की काय, कारण बराच वेळ काव्या शांत असते, मागचे काही क्षण तिला आठवत असतात. म्हणून नंदिनी म्हणते, कोणत्या विचारात हरवलीस, सांग पटकन. काव्या म्हणते सांगते. आणि हे ऐकून नंदिनी म्हणते, म्हणजे अशी गोष्ट आहे जी तू माझ्यापासून लपवलीस? मला तर असं वाटत होतं की माझी बहीण मला सगळं काही सांगते. काव्या उत्तर देत म्हणते, काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या, काही गोष्टी सांगणं शक्य नव्हतं. नंदिनी लगेच म्हणते, ठीक आहे, पण अजूनही वेळ गेलेली नाही, आता वेळ आहे, सांग मला. काव्या सांगत असते, 3 महिन्यांपूर्वी मी आणि पार्थने डिवोर्स फाईल केलेला आहे. आता हे नंदिनीला तर ऑलरेडी माहीतच होतं, पण जीवाला आत्ताच समजलंय. आणि ते ऐकल्या ऐकल्या जीवा म्हणतो, काय तुम्ही सुद्धा डिवोर्स फाईल केलाय का? हे ऐकल्यानंतर काव्याचे डोळेच मोठे होतात. ती विचारत असते, तुम्ही सुद्धा म्हणजे तुम्ही पण डिवोर्स फाईल केलाय का? तुमचा संसार टिकावा, चांगला व्हावा, तुम्ही सुखाने नांदावा म्हणून मी किती प्रार्थना केली आहे देवाकडे, पण तुम्ही डिवोर्स फाईल केलात. मग जीवा लगेच म्हणतो, तुम्ही सुद्धा डिवोर्स फाईल केला हे विसरलात का? तुम्हाला काय झालं होतं? चांगलं चाललंय की तुमचं, इतकी छान केमिस्ट्री आहे तुम्हा दोघांची, माझा दादा इतकं करतोय तुझ्यासाठी, मग तुम्ही असं वेडेपणा का करताय? पण नंदिनी आणि पार्थला तर आधीपासूनच सगळं काही माहीत असतं, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल असते. ते बघून काव्या म्हणते, हसायला काय झालं? मला वाटले तुला राग येईल माझा मी लपवलं हे म्हणून. बिचारीची डोळे भरून आलेले असतात. नंदिनी काव्याला समजावत म्हणते, तुझी आणि जीवाची मैत्री किती जुनी आहे माहीत नाही, पण माझी आणि पार्थची मैत्री घट्ट आहे हे यावरून सिद्ध झालं. काव्या आणि जीवाला काहीच कळत नसतं नक्की काय सुरू आहे. मग पार्थ सांगतो, नंदिनीने आणि मी एकमेकांना तेव्हाच सांगितलं होतं जेव्हा तुमच्या दोघांच्या हट्टाखातर आम्ही डिवोर्स पेपर साईन करून तुम्हाला दिले होते. नंदिनी काव्याला समजावत म्हणते, ठीक आहे, खरं तर तू मला ही गोष्ट सांगितली नाही तेव्हा मला वाईट वाटलं, पण मग विचार केला की काही गोष्टी नाही सांगता येत आणि तेव्हाची सिच्युएशन कारण वेगळी होती. पार्थ म्हणतो, जशी तुमची कारणं वेगळी होती तशीच आमची कारणं सुद्धा वेगळी होती. हे सगळं ऐकल्यानंतर काव्या नंदिनीचा हात धरून तिला साईडला घेऊन जाते. ती नंदिनीला विचारत असते की तू असं का केलंस ताई? त्यावर नंदिनी सांगत असते, जीवांना हे लग्न आधी नको होतं, हे त्यांनी मला पत्रात लिहून सांगितलं होतं. त्यांनी लिहिलं होतं, मी आपल्या नात्याचा खूप विचार केला आणि खूप विचार केल्यावर मला असं वाटतंय की आपण एकत्र यायला नकोय. प्रयत्न करून सुद्धा मला हे नातं मान्य करता येत नाहीये. तू कोणीतरी बेटर डिझर्व्ह करतेस, आपलं वेगळं होण्यातच भलं आहे. प्रेक्षकांनो, इथेच लक्षात येतं एका चुकीच्या समजुतीमुळे किती नाती गुंतली गेली होती ते, हो ना प्रेक्षकांनो? काव्य विचारत असते की कधी दिलं होतं हे पत्र तुला? नंदिनी म्हणते, अनिशा ज्या दिवशी तुझी पुस्तकं घ्यायला आली होती त्या दिवशी. पत्र वाचल्यानंतर आमचं नातं टिकवून ठेवण्याचा जो काही प्रयत्न होता तो सगळा गळून पडला. एक गोष्ट माझ्या लक्षात आली, जीवांसारख्या माणसाला कुठल्याही गोष्टीत बांधून ठेवणं सोपं नाही. मग त्यांच्या सुटकेसाठी मी हे पाऊल उचललं. त्या क्षणी काव्याला आठवतं की जीवाने ते लेटर खरं तर तिच्यासाठी पाठवलेलं असतं. ती मनातच म्हणत असते, अरे देवा, म्हणजे जीवाने जे लेटर माझ्यासाठी लिहिलं होतं तेच नंदिनीताईने वाचलं म्हणून हा घोळ झाला. खरं तर हा सीन सांगतो की न बोललेल्या गोष्टी किती मोठे गैरसमज निर्माण करतात. हो ना प्रेक्षकांनो? पार्थ सुद्धा जीवाला सगळं काही सांगत असतो. जो वकील बोलवला होता नेमका तोच माझा क्लायंट निघाला. तेव्हा मी साईन केल्या होत्या, पण आता गोष्टी बदलल्या आहेत. आता त्या माझ्यात गुंतू लागल्या आहेत. आता मला तिच्या भूतकाळाशी काहीही फरक पडत नाही. जुन्या आठवणींचं ओझं घेऊन आयुष्याचा प्रवास सुखद होत नसतो. जीवा खोदून विचारत असतो, तुला खरंच तिच्या भूतकाळ ऐकायचा नव्हता का? पार्थ म्हणतो, नाही, कारण मला भूतकाळात अडकायला आवडत नाही. तो मुल्ला पुन्हा काव्यासमोर येईल का नाही हेही माहित नाही, मग कशाला ऐकून घेऊ? नंदिनी सुद्धा काव्याला सांगत असते, तेव्हा जीवा भूतकाळात अडकले होते म्हणून हे लग्न नको होतं त्यांना, पण आता सगळं खूप पुढे गेलंय. आमच्यात आता छान विश्वासाचं नातं निर्माण झालेलं आहे. डिवोर्स फाईल केलाय खरा, पण आम्ही तो मागे घेऊ, कारण आता जीवा मला आवडायला लागले, मी प्रेमात पडले आहे त्यांच्या, आणि मी हे त्यांना सांगून टाकणार आहे. आणि माझं ऐकशील तर तू सुद्धा तुझ्या मनातलं पार्थला सांगून टाक. तुला पार्थ आवडतात हे तुझ्या डोळ्यात दिसतंय. लग्नानंतर होईलच प्रेम म्हणता म्हणता प्रेम झालंच की. आता आपण आपल्या प्रेमाची कबुली देऊन टाकूया. 16 डिसेंबरला पार्टी झाली की मी जीवांना I love you म्हणणार आहे. प्रेक्षकांनो, इथे तुमच्याही मनात हेच वाटत असेल ना, इतक्या संघर्षानंतर आता तरी या नात्यांना थोडा श्वास घेऊ दे हो. खरं सांगू का, मलाही अगदी तसंच वाटतंय. रात्री चौघे सुद्धा गार्डनमध्ये बसून मस्त आईस्क्रीम खात त्यांच्या गप्पा गोष्टी सुरू असतात. पार्थ सांगत असतो, एखादी गोष्ट सुरू करण्यासाठी कोणीतरी कुठून तरी सुरुवात केली पाहिजे ना, जशी आपल्या नात्याला पुढे नेण्यासाठी कुठेतरी सुरुवात झालीच असेल ना. नंदिनी म्हणते, आता सुरुवात केलीच आहे तर लगेच फायनल डेस्टिनेशनवर कशाला यायचं? आजचा दिवस या आईस्क्रीम सारखा कायम लक्षात राहील. यावेळेचा स्टे मागच्या वेळच्या निखाऱ्यांसारखा नाहीये. पार्थ म्हणतो, पार्टीचा दिवस सुद्धा सदाबहार असणार आहे. दुसरीकडे रम्या आणि वसुंधरा हॉटेलमधून मस्त जेवून आलेले आहेत आणि 16 डिसेंबरची पार्टी उद्ध्वस्त कशी करायची याचं प्लॅनिंग त्यांचं सुरू असतं. वसुंधरा सांगत असते की हे सत्य सगळ्यांसमोर यायलाच पाहिजे, पण आपण यात अडकायला नको. चला मंडळी, आजचं गॉसिप इथेच संपलं. तुम्हाला काय वाटतं ते comment मध्ये नक्की लिहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, नाहीतर ड्रामा चुकू शकतो. पुन्हा भेटूया.